यानंतर सोलापुरातनं एक मोठी आगीची घटना समोर येते, ती म्हणजे सोलापूरमध्ये अक्कलकोट इथं आग भडकलेली आहे. कुलिंगचं काम सुरू असताना पुन्हा या आगीचा भडका उडालेला आहे आणि आठ जणांचा आतापर्यंत या आगीच्या घटनेत मृत्यू झालेला आहे. तर एम I D C भागातील कारखान्याला ही आग लागली आहे. आपण पाहतोय सोलापूरची ही आग विझवण्याचा प्रयत्न गेल्या कित्येक तासांपासून अग्निशमन दल करतंय, मात्र अजूनही ही आग विझवण्यात यश आलेलं नाहीये. अक्कलकोटमध्ये अक्कलकोट एम I D C इथं ही आग लागलेली आहे. आपण पाहतोय अतिशय भीषण अशी ही आग. रवी ढोबळे आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत सोलापूरहून. रवी, ही आग थांबण्याचं नाव घेत नाहीये आणि विशेष म्हणजे कूलिंग ऑपरेशन सुरू असतानाच, कूलिंगचं काम सुरू असतानाच अचानक आग भडकलेली आहे. काय कारण सांगण्यात येत आहे यामध्ये? काही रासायनिक ज्वलनशील पदार्थ कदाचित इथं असण्याची शक्यता आहे.
निश्चितच नेहा, जवळपास गेल्या तेरा तासापासून अग्निशमन दल जे असेल ते विविध त्यांच्या टीम जे आहे ते कुलिंगच्या माध्यमातून ही आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र हे टावेलसाठी जे लागणारे जे रासायनिक ज्वलनशील पदार्थ ते आतमध्ये असण्याची शक्यता आहे. कारखानदार जो मालक आहे त्यांचं कुटुंब या आगीमध्ये होरपळून मृत्युमुखी पडले. स्नेहा, अतिशय ही आग तीव्रता आहे जी इतकी आहे की हे आग विझवायला मोठी कसरत जी आहे अग्निशमन दलाला करावी लागत आहे सध्या. स्नेहा.
नक्कीच, धन्यवाद रवी या सगळ्या माहितीबद्दल.
नगर परिषदची गाडी, अक्कलकोट नगर परिषदची गाडी, एन टी पी सीची गाडी आहे, परत चिंचोली एम I D C या गाड्यांना पण आपण पाचारण करायला सांगितलेलं आणि त्या घटनास्थळी इथे आलेले आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचे काम चालू आहे. अ, स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता अजून चार ते पाच व्यक्ती आतमध्ये ट्रॅप आहेत असं अ, सांगितलं जात आहे. तर आगीवर अ, जसं नियंत्रण करण्याचा आपण अ, पाहताय की प्रयत्न अ, पूर्ण जोश अ, ह्याच्याने चालू आहे, अ, पूर्ण प्रयत्न केलं जात आहे. तर जसं आपल्याला आगीवर नियंत्रण मिळवता येईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढा लवकर आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतो.